मित्रांनो, 24 April 2024 एप्रिलपर्यंतचा काळ असं काही ग्रहमान घेऊन आलाय ज्यामुळे 8 राशींना लाभच लाभ होणार आहे. मग त्या 8 राशी कोणत्या आहेत आणि हो, त्यांना कशा प्रकारचा लाभ होणार आहे आणि असं कोणतं ग्रहमान तयार होतंय, चला बघूयात. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक जण आमचे व्हिडिओ अगदी नियमित बघतात, पण सबस्क्राईब करायचं मात्र राहून जातं. तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, लाभ होणाऱ्या राशींमध्ये तुमची रास आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, अनेक वर्षांनी असा खास योग जुळून येत आहे. मार्च महिन्यात ग्रहांच्या गोचरामुळे अनेक योग जुळून येत आहे. हे योग अनेक वर्षांनी जुळून येत असल्यामुळे त्यांचं महत्त्व वाढलं आहे. नवग्रहांचा राजा सूर्य मीन राशीत असून मीन संक्रांतीचा काळ सुरू आहे. तर नवग्रहातील गुरु आणि छायाग्रह मानला जाणारा राहू सुद्धा मीन राशीतच आहे. मार्च महिन्याची सांगता होताना शुक्र देखील मीन राशीमध्ये प्रवेश करतोय. 31 मार्च रोजी शुक्र ग्रहाने मीन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर सूर्य राहू यांच्याशी युती योग आहे. त्रिग्रही योग जुळून येणार आहे. त्रिग्रही योग म्हणजेच 3 ग्रह हे एकाच ठिकाणी असणार आहे, एकाच राशीमध्ये असणार आहे. हा योग तब्बल 18 वर्षांनी जुळून येत असल्यामुळे 24 एप्रिलपर्यंतचा हा काळ खास असणार आहे, कारण 24 एप्रिलपर्यंत शुक्र मीन राशीत असणार आहे. वास्तविक पाहता शुक्र, सूर्य, राहू या तीनही ग्रहांचं वेगवेगळं महत्त्व आहे. कुंडलीतील या ग्रहांच्या स्थानानुसार फल प्रभाव पडत असतो. मात्र मीन राशीतील या त्रिग्रही योगाचा 8 राशींवर उत्तम फायदा, लाभ आणि नफा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल, आम्हाला ज्योतिषशास्त्रामधलं फारसं कळत नाही, पण आमच्या राशीला लाभ होणार आहे की नाही तेवढं मात्र सांगा. तर मग तेच पहा. सुरुवात करूया लाभ होणाऱ्या पहिल्या राशीपासून. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या उत्पन्नामध्ये प्रचंड वाढ या काळामध्ये दिसू शकते. हाती घेतलेल्या कामांमध्ये उत्तम यश मिळण्याची वृषभ राशीच्या व्यक्तींना शक्यता आहे. ऑफिसमध्ये कामाच्या संबंधात जे काही निर्णय घ्याल त्याचा फायदाच होईल. तुमची प्रशंसा सुद्धा कामाबद्दल या काळामध्ये होऊ शकते. गुंतवणुकीतून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. मुलांच्या संबंधित एखादी चांगली बातमी सुद्धा कानावर येऊ शकते. शेअर मार्केटमध्ये हुशारीने पैसे गुंतवले तर त्यातूनही नफा होऊ शकतो. दुसरी लाभ होणारी रास म्हणजे मिथुन रास. नोकरी व्यवसायामध्ये चांगली प्रगती दिसत आहे. त्याचबरोबर अनेक प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. नव्या नोकरीची संधी मिळतील. व्यावसायिकांना सुद्धा चांगला फायदा होऊ शकतो. सध्या सुरू असलेल्या नोकरीमध्ये काही समस्या अडचणी असतील तर त्यासुद्धा या काळामध्ये दूर होतील. पुढील रास आहे कर्क रास. अनेक नवीन संधी कर्क राशींसाठी हा काळ घेऊन येतोय. कर्क राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमचे पैसे कुठे अडकले आहेत का ते सुद्धा तुम्हाला परत मिळू शकतात. सकारात्मक बदलाची चिन्ह दिसत आहेत. नोकरीच्या ठिकाणी अनेक नवीन संधी मिळतील. जे लोक खूप दिवसांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत होते त्यांना सुद्धा नवीन नोकरीच्या काही चांगल्या संधी समोर येऊ शकतात. अनेक चांगल्या ऑफर्सही मिळू शकतात. पैसे कमावण्यासाठी अनेक नवनवीन संधी मिळण्याचा हा काळ आहे असंच म्हणावं लागेल. आता वळूया सिंह राशीकडे. आर्थिक स्थिती सिंह राशीची पूर्वीपेक्षा या काळामध्ये जरा चांगली होईल. धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजेच अचानक कुठूनही तुमचेच अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. शेअर मार्केट किंवा एखाद्या स्कीममध्ये पैसे गुंतवायचे असतील तर नीट चौकशी करून गुंतवा, नफा होऊ शकतो. पण त्याचबरोबर तुमचा खर्चही वाढताना दिसेल. फक्त फरक एवढाच राहील की उत्पन्नात वाढ झाल्यामुळे जरी खर्च झाला तरी तुम्ही अडचणीत येणार नाही. तरी सुद्धा खर्चावर नियंत्रण ठेवण्याकडे जरा लक्ष द्या. व्यावसायिकांसाठी नफा कमावण्याची संधी येईल. नवीन करार तुमचे या काळामध्ये होऊ शकतात. पुढील रास आहे कन्या राशी. कामाच्या ठिकाणी कन्या राशीच्या लोकांना फायदा होताना दिसेल. नवीन नोकरी मिळू शकते. तुम्ही आत्तापर्यंत घेत असलेल्या मेहनतीला फळ तुम्हाला आता मिळणार आहे. नोकरीत बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं मन प्रसन्न राहणार आहे. कामाच्या ठिकाणी प्रगतीच्या अनेक संधी मिळू शकतात. व्यावसायिकाशी निगडीत लोकांसाठी खूप सकारात्मक परिणाम होऊ शकतात. व्यवसायात अनेक नवीन करार होतील. व्यवसाय वाढीचा विचार जर तुम्ही करत असाल तर त्यासुद्धा यशस्वी होण्याचा हा काळ आहे. वृश्चिक रास. अनेक प्रकारच्या जॉब ऑफर मिळाल्यानंतरही इच्छेनुसार चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्यात तुम्ही आता यशस्वी व्हाल. उत्पन्न वाढेल. नोकरी बदलण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर त्या संबंधित चांगली संधी मिळू शकते. व्यवसायाशी संबंधित लोकांचे अनेक नवीन मोठे करार होऊ शकतात. व्यवसायात भागीदारी करून मोठा फायदा होऊ शकतो. त्यानंतरची पुढील रास आहे कुंभ रास. वेळोवेळी अनपेक्षित पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. बचत करू शकता. दीर्घकाळ दिलेले उधारीचे पैसे सुद्धा मिळवू शकता.
सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. व्यावसायिकांसाठी सांगायचं झालं तर एखादा मोठा व्यवसायातील करार होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतून सुद्धा या लोकांच्या राशींना लाभ होणार आहे. मान सन्मान वाढणार आहे. नोकरदारांना पदोन्नती, पगारात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांबरोबर कुंभ राशीच्या व्यक्तींचा चांगला वेळ जाणार आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीची सुद्धा आर्थिक स्थिती सुधारताना दिसेल. उत्पन्न वाढल्याने तुम्ही पॉलिसी घेऊ शकता किंवा एखाद्या स्कीममध्ये गुंतवणूक करू शकता. ही गुंतवणूक चांगले परिणाम देतील. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. मेहनत करत राहा, यश नक्कीच मिळेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.